श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आहे रविवार. तर बघा बाहेर सुरू आहे पाऊस. माझ्या मुलांना खायचा आहे
इसेन्सवाला शिरा.
चला तर मग आपण बनवूयात. हे बघा मैत्रिणींनो, मी घेतलेला आहे इथं रवा आणि त्याला छान असं भाजून घेणार आहे कढईमध्ये. आणि आता मी थोडंसं यामध्ये तूप देखील टाकणार आहे. तूप टाकून त्याला छान असं लालसर भाजून घेणार आहे. आणि आज आहे रविवार, मुलांनी केलेली आहे ऑफर नाश्त्यासाठी, मम्मी इसेन्सचा शिरा बनव म्हणून. असं म्हणजे मुलांना साधं स्वीट खायचं म्हटलं की नको नको वाटतंय, गोड पदार्थ म्हटलं की खाण्यासाठी फार कंटाळतात. मग मी त्यामध्ये थोडंसं इसेन्स टाकून बनवून देत असते, त्याचा फ्लेवर लागतो असा, म्हणजे जसं की आपण केक आणून खातोत ना तसं. मग त्यांना असं वाटते की म्हणजे केकसारखंच लागत आहे म्हणून मग मी शिऱ्यामध्ये थोडंसं इसेन्स वापर करत असते आणि ते खूप छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा तुमच्याकडे लहान मुले असतील तर. आणि आता मी शिऱ्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये दूध पण ॲड करू शकतात गरम करून. पाण्याच्या जागेवर तुम्ही दुधाचा देखील वापर करू शकतात, पण मी माझ्या मुलांना आवडत नाही म्हणून मी पाण्याचाच वापर करत असते. तर बघा आता किती छान रवा हा वाफतो आहे ते. आणि रवा वाफला की आपण त्यामध्ये टाकणार आहोत साखर. मैत्रिणींनो, तुम्ही कशा पद्धतीने शिरा बनवतात हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी तर अशा पद्धतीने मुलांसाठी बनवत असते बघा. तर मी आता यामध्ये एक वाटी भरून साखर टाकणार आहे आणि परत थोडीशी अर्धी वाटी साखर टाकणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर ॲड करू शकतात, जसे की प्रत्येकाची चव वेगवेगळी असते बघा. कोणाला कमी गोड आवडते, कोणाला जास्त गोड आवडते, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने साखर वापर करू शकतात. आमच्याकडे तर लाईटच गोड खातात, जास्त गोड खात नाहीत. आणि मी यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट देखील ॲड करणार आहे. असं तर मुलांना खाण्यासाठी फार कंटाळा येतो, नको नको वाटते त्यांना ड्रायफ्रूट खाण्यासाठी. तर मग मी असे काही पदार्थ बनवले की त्यामध्ये ड्रायफ्रूट्सचा वापर करत असते, जेणेकरून त्यांना ते हेल्दी फूड मिळावं त्यासाठी. तर तुम्ही पण नक्की बनवा मैत्रिणींनो. अशा पद्धतीने तुमच्या पण मुलं आवडीने खातील व त्यांना देखील हा पदार्थ खूप आवडेल. ते नंतर तुम्हाला मागे लागतील, मम्मी असं बनव बनव म्हणून असा शिरा. माझा तर मुलगा फार मागे लागतो असा शिरा खाण्यासाठी. त्याचं Sunday आला की असते, मम्मी नाश्त्याला शिरा बनव, ते पोहे उपमा असे पदार्थ रोज तेच तेच खाऊन त्यांना नको वाटते. रोज स्कूलसाठी टिफिन वगैरे घेऊन जातात आणि त्यामुळे त्यांना असे पदार्थ खाण्यातच येत नाहीत. मग आम्ही दर संडेला असं काहीतरी बनवत असतो बघा मैत्रिणींनो. तुम्ही पण बनवतात का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व मी स्वामी समर्थ महाराजांचे पण व्हिडिओ टाकत असते, तर ते पण तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, जेणेकरून तुम्हाला माझे स्वामी समर्थ महाराजांचे पण व्हिडिओ बघायला भेटतील. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर बघा मी यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहे आणि आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया छान असं. बाहेर पण मस्तपैकी पाऊस सुरू आहे. तर रविवार म्हटलं की काय मुलांना मज्जाच असते आज म्हणजे. आणि बघा मैत्रिणींनो, मी आता मध्ये इसेन्स पण ॲड केलेला आहे. तर आता माझा मुलगा त्याच्या वासाने कसा जवळ येतो बघा. पूर्ण इसेन्स टाकलं मध्ये की सगळ्या घरभर स्मेल पसरतो. तर आता बघा मैत्रिणींनो, तुम्ही त्याला मिक्स केलं की माझा मुलगा कसा जवळ येतो ते. आणि इसेन्स टाकलं की मध्ये विलायची टाकायची नाही.
मम्मी, किती छान वास येत आहे, मला भूक लागली आहे, लवकर दे इसेन्सचा शिरा.
हां बघा, ऐकलात का मैत्रिणींनो तुम्ही? मी काय म्हटलं तुम्हाला, ते टाकलं की ते इसेन्स ॲड करताच सगळ्या घरात स्मेल आला की माझा मुलगा असा पटकन जवळ येतो आणि म्हणतो दे मम्मी दे म्हणून. अशी गंमत आहे बघा आमच्या तर इथे. तुमच्या इथे अशी गंमत होते का मला नक्की सांगा. तर बघा रेडी आहे आमचा शिरा. या मैत्रिणींनो तुम्ही पण खाण्यासाठी तुम्हाला आवडला असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघा.